मोखाडा येथील रयत शिक्षण संस्थेच्या लोकनेते रामशेठ ठाकूर कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा संस्कृती अंकाचे प्रकाशन केले आहे. या अंकाचे प्रकाशन महाविद्यालय विकास समितीचे चेअरमॅन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. यावेळी त्यांनी संस्कृती हा अंक विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्तीचे उत्तम व्यासपीठ असून हा अंक दर्जेदार आणि वाचनीय असल्याचे त्यांनी नमूद केले. तसेच महाविद्यालयाला नॅकचे ए प्लस हे पुनर्मूल्यांकन प्राप्त झाल्याबद्दल महाविद्यालयाचे अभिनंदन केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एन चांदोरे, उपप्राचार्य डॉक्टर एस जी मेंगाळ, प्राध्यापक सैंदनशिव, प्राध्यापक एस ए फुंदे, श्री आहेर, श्री म्हात्रे, श्री निकम, श्री काकडे उपस्थित होते.
रामशेठ ठाकूर कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय मोखाडा या कॉलेजचं नॅकनं पुनर्मूल्यांकन केलं आणि अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच्याकरता या कॉलेजला ए प्लस ग्रेड नॅकनं दिलेली आहे. ह्या नॅक झाल्यानंतरचं पहिलंच वर्ष हे चोवीस पंचवीसचं आणि त्यामध्ये कॉलेजच्या वतीनं एक संस्कृती नावानं एक वार्षिक अंक काढण्यात आलेला आहे. त्यात सर्व कॉलेजची माहिती देण्यात आलेली आहे, विविध प्रकारचे लेख दिलेले आहेत आणि त्यातल्या त्यात म्हणजे नर्सरी विभाग आणि त्या ह्याच्यामध्ये जे खत, वृक्ष कुठले नवीन नवीन आहेत त्याच्यावरती सुद्धा अगदी अतिशय चांगली मा माहिती दिलेली आहे. आणि म्हणून हा संस्कृती नावाचा ह्या कॉलेजचा अंक जो आहे तो अतिशय वाचनीय झालेला आहे, उपयोगी पडणार असा आहे. या अंकाचं प्रकाशन झालं आहे असं मी जाहीर करतो.